नमस्कार, मी धनंजय सानप. लहरी हवा या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. मान्सूनबद्दल आपण विविध गोष्टींवरती चर्चा करतोय. मान्सूनचा एक बारकाईनं अभ्यास करून घेण्याचा प्रयत्न आपण आणि तो समजून घेण्याचा प्रयत्न आपण हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे यांच्याकडून या सिरीजच्या मार्फत करून घेतोय. तर आजचा आपला प्रश्न सर, तुमचं नवीन भागात खूप खूप स्वागत. आपण पहिल्यांदा याच्यावरती बोलणार आहोत की बऱ्याचशा वेळेस काय होतं, हवामान विभागाच्या अंदाजाशिवाय स्वयंघोषित असे हवामान तज्ज्ञ सुद्धा गावोगावी आता तयार झालेले आहेत आणि त्यांचा अंदाज ते सांगतायत.
हां,
तर मूळ मुद्दा काय आहे, हे हवामानाचा अंदाज कशाच्या बेसिसवरती सांगतात?
आता ते कशाच्या बेसिसवर सांगतात हे आपल्याला सांगता येणार नाही, पण बऱ्याचदा काही ढोबळ गोष्टी असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण समजा सर्वसाधारण माणूससुद्धा इतकी वर्ष पावसाळा उन्हाळा अनुभवत असतो, पाऊस कधी पडतो, कसा पडतो, कसं वारं व्हायला लागल्यावर, कसे ढग आल्यावर, हे सर्वसाधारणपणे माहीत असतं.
हो.
त्याच्यामुळे त्याचा जर नीटपणे ते बघितलं आणि थोडंसं वेधशाळेच्या गोष्टी, त्यांचे येणारे रिपोर्ट्स हे जर बघितले तर सर्वसामान्य माणूससुद्धा हवामानाचा किंवा विशेषतः पावसाचा अंदाज देऊ शकतो. आणि समजा जरी पावसाचा अंदाज दिला काही नसताना, समजा मी म्हटलं की आज पाऊस पडणार, तर माझा अंदाज पन्नास टक्के बरोबर येणार आहे, कारण शक्यता दोनच आहेत, एकतर पाऊस पडणार किंवा पडणार नाही.
हम्म. बरोबर.
आणि मी जर थोडासा स्मार्ट असेल तर मी काय करणार, थोडंसं वेधशाळेची वेबसाईट बघणार, द ढगांची परिस्थिती काय बघणार, माझा अनुभव असतो, ह्याच्यावरनं मग मी सांगणार, मग माझं जे काय सांगितलंय ते घडण्याची शक्यता तुलनेनं जास्त होते आणि मग मी तज्ज्ञ बनतो.
हम्म. हम्म. जास्त. हम्म. हम्म.
पण मला मर्यादा असतात त्या म्हणजे समजा मला चार दिवसानंतर काय घडणार आहे, ह्या सगळ्या पावसाच्या हंगामामध्ये काय घडणार आहे हे मला अजिबात सांगता येत नाही जर माझा तसा अभ्यास नसेल तर.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून जर तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने ढोबळमानाने या सगळ्या गोष्टी बघितल्या तरीसुद्धा तुम्ही स्वयंघोषित तज्ज्ञ नक्कीच होऊ शकता. आणि मग तुम्हाला मी सांगितलं आणि एखादा म्हणला की अरे ह्यांचं बरोबर येतंय, तर मग लोक सगळे त्यांच्या मागं मग हा अजून चार जण म्हणतात मग बरोबर येतंय, मग बरोबर येतंय, बरोबर येतंय, मी झालो तज्ज्ञ.
हो.
त्यामुळं मग मी काय करतो, हवामान विभागाला की ज्यांच्याकडून मी हे सगळं डेटा घेणं अपेक्षा मी घेतो किंवा त्यांचे सगळे वेबसाईट बघतो, ते सगळं मी बाजूला सो हे करतो आणि मीच स्वयंघोषित तज्ज्ञ बनतो.
हम्म.
वेधशाळा बाजूला की ज्यांच्याकडे प्रचंड मोठी यंत्रणा आहे, सगळ्या मी ज्या नोंदी पावसाच्या कुठून घेतो त्यांच्याकडूनच घेतो आणि मी माझं म्हणून काहीतरी सांगत असतो.
<laughs> बरोबर आहे.
तर असं होत जातं. नेमके ते कशा प्रकारचा हे वापरतात माहीत नाही, पण तुम्हाला जर अंदाज द्यायचा असेल तर तुमच्याकडं पावसाच्या, तापमानाच्या, प्रेशरच्या मोठ्या प्रमाणात नोंदी लागतात.
हम्म.
नुसत्या तुमच्या जमिनीवरच्या नोंदी नाही, त्याचं जमिनीवरचं नेटवर्क तर मोठं लागतंच, पण त्याचबरोबर तुम्हाला सॅटेलाईटच्या काही नोंदी लागतात.
हम्म. बरोबर आहे.
हवामान विभाग अनेकदा बलून सोडत असतं.
हम्म.
तर बलून कशासाठी सोडतात? तर तुम्ही आत्ता या पातळीवर, आत्ता आपण जमिनीजवळ आहोत, पण जसं जसं वर जातो आपण तेव्हा हवेचा दाब कमी होत जातो आणि पाऊस जो पडतो तो काही कुठं खालून नाही पडत ना, तो वरून येतो.
हम्म. वरून पळ हो.
मग वर दाब काय आहे, वर तिथं आर्द्रता कशी आहे, ह्या सगळ्या नोंदी सकाळ संध्याकाळ घेतल्या जातात.
बर बर बर.
बलून सोडतात, कारण तिथं जाऊन काही तुम्ही रोज वर जाऊन कशी घेणार नोंद, त्यामुळे बलूनमधून ते इन्स्ट्रुमेंट्स असतात, ते सोडले जातात रोज सकाळी संध्याकाळी.
हम्म हम्म. बर.
हवेचा दाब काय, तिथं आर्द्रता काय, तिथं वारा कुठल्या दिशेने वाहतोय, हे सगळं मॉनिटर केलं जातं आणि मग हे अंदाज दिला जातो.
हम्म.
हे मी एकटा स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ म्हणून हे करतो का?
हम्म.
मला हे असतं का तरी ॲक्सेस?
नाही.
अजिबात नसतो. पण मी आपल्या लोकांच्या बरोबर एखादी त्यांची हे पकडायची, नाडी पकडायची बरोबर आणि हे बनायचं, असं होत असावं असं दिसतंय.
हम्म. पण या अंदाजामध्ये दुसरा मूळ मुद्दा असा सुद्धा आहे की हवामान विभागाचा अंदाज चुकतोय, पण या स्वयंघोषित हवामान तज्ञांचा अंदाज बरोबर येतोय असा अनेकांचा दावा आहे.
हां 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 बर,
ही गंमत आणि ही भानगड नेमकी काय, मग असं कसं काय होऊ शकतं?
अगदी सांगतो. आता काय होतं की यात दोन गोष्टी आहेत.
हम्म.
एक तर हवामान विभागाचा अंदाज चुकतो का? तर हवामानचा हवामान विभागाचा अंदाज अनेकदा बरोबर येतो, अनेकदा चुकतो सुद्धा, अंदाज येतो.
बरोबर.
आणि हे जे मान्य करत नाहीत ते थोतांडे, ते भोंदू बाबा आहेत, हे शंभर टक्के लक्षात घ्यायचं, कारण तो अंदाज आहे.
हम्म.
ते काही दोन अधिक दोन चार नाही. हवामान ही अतिशय गुंतागुंतीची गोष्ट आहे, ती जगभरातल्या वैज्ञानिकांना पण उलगडलेली नाही. त्यामुळे जे लोक म्हणतात आमचं शंभर टक्के बरोबर यायचं, पहिल्या त्यांच्या वाक्यावर ठरवायचा हा भोंदू आहे.
<laughs>
जो स्वतःच्या उणीवा, जो स्वतःचं हे मान्य करतो की नाही बाबा हे मला एवढी मर्यादा आहे किंवा मी अंदाज दिला तर कदाचित तो एखाद्या वेळेस किंवा पाच दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के चुकू शकतो, हा जे मान्य करतो तो व्यवस्थित ती सगळे गोष्ट करतोय, हे एक ढोबळ मानाने सांगायचं.
हो.
आता दुसरा जो प्रश्न आहे की यांचा बरोबर येतो यांचा चुकतो, ह्याचा ॲनालिसिस झालाय का? ह्याचं ॲनालिसिस होत नाही, ह्याचं विश्लेषण होत नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म.
माझा जेव्हा अंदाज बरोबर येतो तो मी मोठमोठ्याने सांगतो, पण माझं जेव्हा चुकतं तेव्हा मी ते बाजूला टाकतो, मी दाबतो, ते हे करतो.
हम्म.
आणि लोकसुद्धा बऱ्याचदा, समजा आता माझं नाव झालं, मी काहीतरी लय भारी अंदाज देतो वगैरे, तर मग माझं चांगलंच घेतलं जातं, माझ्या ह्या गोष्टी मग लोक पण दुर्लक्ष करतात.
हो. हम्म.
तसं हवामान विभागाचं असं झालंय की त्यांचं नाव असं झालंय की मागच्या काही वर्षांपासून अंदाज चुकतही होते. कारण काय, आपला मान्सून जो आहे ना, हा इतकी गुंतागुंतीची ही सगळी हवामानाची हवामानाचा घटक आहे की त्याचा अंदाज देणं जगभरातल्या वैज्ञानिकांना अवघड जातं.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपले सुद्धा वैज्ञानिक येतात. पण जर तुम्हाला ॲक्युरसीच्या जवळ जायचं असेल तर तुम्हाला हे विज्ञान आणि हे सगळी यंत्रणा, ह्या सगळ्या नोंदी, त्याच्यावर होणारा अभ्यास, याच्यावरच तुम्हाला भरोसा ठेवावा लागेल.
हम्म.
ते शंभर टक्के कधीच बरोबर येणार नाही, पण जवळ जाण्याची शक्यता फक्त त्यांनाच आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
जे स्वयंघोषित लोक आहेत की ज्यांच्याकडे हे काहीही नाहीये, त्याचा अभ्यास नाहीये, ते कसं काय अंदाज देऊ शकतात?
हम्म.
आणि आता तर तुमच्या पूर्वी एक वेळ ठीक होतं की आडाखे अमुक पक्षी इथं बसला ते झालं, सर्वसाधारणपणे सगळा जो निसर्ग आहे त्याच्याशी संबंधितच सगळे पक्षी असतात किंवा किडे असतात हे, पण तुम्हाला आता अंदाज अगदी नेमका पाहिजे. म्हणजे माझ्या गावावर किंवा माझ्या तालुक्यामध्ये अमुक अमुक काळामध्ये काय होणार आहे एवढं तुम्हाला पाहिजे, कारण तुमचं पीक स्टेकवर आहे. तिथं जर पाऊस पडणार आहे आणि नाही पडला तर पाऊ तुमचं पीक वाया जाणार आहे. पाऊस नाही पडणार आणि पाऊस पडला, नाही पडणार असा अंदाज असतानाही पाऊस पडला तरी तुमचं पीक वाया जाणार आहे. तुमच्या पाण्याच्या अनेक गरजा आहेत, इरिगेशनसारखं डिपार्टमेंट आहे, त्यांना सगळीकडे पाणी पुरवायचं आहे, त्यांच्या धरणांच्या क्षेत्रात पाऊस नाही पडला. म्हणजे आता काय झालंय, आता ही सगळी गुंतागुंत आहे ही खूप वाढलेली आहे आणि तुमची पाण्याची गरज, पाऊस कधी पडणार कधी नाही पडणार ह्याची गरज ही नेमकी झालेली आहे. त्यामुळे पूर्वीच्या ढोबळ गोष्टींवर आता तुम्हाला विसंबून राहता येणार नाही.
बरोबर.
ॲज अगेन्स्ट ह्यांचं कसं बरोबर येतं तर ह्यांचं बरोबर येतं हेच एक मुळात काय मिथ आहे.
थोता नाही
हां हां म्हणजे आता मी जसं मगाशी आपण जसं मगाशी म्हणालो की पडणार किंवा पडणार नाही असं जेव्हा मी सांगतो त्यातलं एक तर काहीतरी घडणार आहे, म्हणजे पन्नास टक्के तर बरोबरच येणार आहे.
यापैकी पन्नास पन्नास टक्के.
आणि थोडा मी स्मार्ट असेल तर मी त्याच्यात इतर काही गोष्टीवरून आणखीन होतो, मग मी स्वतःला हे म्हणायला लागतो. पण मी प्रामाणिक राहिलं पाहिजे.
हम्म.
त्यांचा डेटा वापरून देत असेल तर उत्तम, पण ते मी सांगितलं पाहिजे की मी ह्यांच्या ह्या गोष्टी वापरतोय आणि देतोय, That is okay.
हम्म.
पण मी जर स्वतःलाच देव बनवायला लागलो तर मात्र लक्षात घ्यायचं की हा भोंदू आहे.
बरोबर आहे.
कारण सगळी जी यंत्रणा आहे, सगळ्या ज्या डेटा आहे, सगळं जे आता मिळतंय ते आपल्याला फक्त हवामान विभागाकडून मिळते, दुसरी कुठलीही यंत्रणा नाही. आता स्कायमेट सारख्या काही गोष्टी आहेत प्रायव्हेट, त्या करतायत किंवा इतर प्रायव्हेट प्लेयर्स ते पण करतायत, पण हवामान विभागाची जी यंत्रणा आहे त्या जे काय घेतात तो डेटा, त्या जे काय वापरतात ते सॅटेलाईट, ते जे वापरतात ती मॉडेल्स, त्यांच्याकडे असलेलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे भारताच्या संदर्भात तरी इतर कोणाकडेही नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे जर तुम्हाला ह्याच्या जवळ जायचं असेल तर हवामान विभागावर हे ठेवावं लागेल. अर्थात हवामान विभागाने थोडंसं हां हां हां
मला त्याच प्रश्नाकडे यायचं आहे की आता तुम्ही जसं म्हणतायत की स्वयंघोषित हवामानतज्ञ या हा सगळा डेटा वापरतायत कदाचित असं आपण गृहीत धरू आणि त्याच्यावरती अनालिसिस करून हवामानाचे अंदाज देत असावेत असं मानूयात.
देत असावेत. हां हां
मग हवामानाचे अंदाज देताना ते जर का यांचा डेटा घेऊन देत आहेत आणि ते पण लोकल लेवलला जे अपेक्षित असतं नागरिकांना, म्हणजे मी पुण्यात राहतो तर मला पुण्यात काय पाऊस पडणार आहे की नाही हे अपेक्षित आहे ना, शिवाजीनगरमध्ये पडणार आहे की कोथरूडमध्ये पडणार पडणार आहे, तर तशा पद्धतीने शेतकऱ्यांची पण एक अपेक्षा असते की आमच्या गावाचं काय होणार ते सांगा.
बरोबर, गरज आहे, बरोबर.
हवामान विभागाची तर तुम्ही म्हणताय एवढी मोठी यंत्रणा आहे, तरीही गाव पातळीवरती शेतकऱ्याला अचूक अंदाज देणं हे का शक्य होत नाही? ठीक आहे, अंदाज आहे, त्याला अचूक नाही म्हणायला पाहिजे, पण किमान तो जवळ जवळपास येईल किंवा जवळपास जाणारा असा हवामान अंदाज का देऊ शकत नाही हवामान विभाग?
जाणार. हां बरं. आता पुन्हा ह्याच्यामध्ये मी दोन हे करेल.
हां.
एक तर आपल्याकडे जो अंदाज दिला जातो, हां, तो अंदाज हा अजूनही गाव पातळीवर नाही हे झालेला, कारण तेवढी यंत्रणा लागते, जसं आपण मगाशी बोललो की त्याच्यासाठी लागलेली यं लागणारी यंत्रणा, कारण तुम्ही जेवढं लोकल येता, छोट्या भागावर जेव्हा तुम्ही अंदाज द्यायचा प्रयत्न करता तेव्हा ती खूप गुंतागुंतीचं असतं.
हम्म. हम्म.
मोठ्या क्षेत्रावर असेल तर तुलनेनं सोपं आहे, पण जसं जसं तुम्ही जाता, म्हणजे देशाकडून समजा राज्य, राज्याकडून जिल्हा, जिल्ह्याकडून तालुका, तालुक्याकडून पंचक्रोशी, मग गाव, हे खूप अवघड होऊन जातं.
बरं.
तेवढी यंत्रणा अजूनही हवामान विभागाकडे पण नाही आहे. बाकी हे स्वयंघोषित तर बाजूलाच ठेवा, त्याचा काय प्रश्नच येत नाही.
हम्म.
तर याच्यामध्ये ते आता जिल्ह्याच्या पातळीवर द्यायचा प्रयत्न करतायत, पण जसं आपण मागाशी बोललो की एक जिल्हा जरी म्हटलं तरी त्या जिल्ह्यामध्ये तफावत आहे.
हम्म. तर ते हम्म.
एकीकडे जास्त पाऊस आहे आणि दुसरीकडे कोरडा भाग आहे. मग नुसतं एका जिल्ह्यासाठी देऊन चालणार नाही, मग तालुक्यापर्यंत तुम्हाला यावं लागेल, मग नंतर पंचक्रोशीपर्यंत यावं लागेल, असं करावं लागेल.
बरोबर.
तर ते अजून तरी शक्य होत नाही, हे मान्य केलं पाहिजे आपण सुद्धा आणि हवामान विभागाने सुद्धा. त्याच्याबद्दल काही हे नाही, ती उणीव आहे किंवा ती मर्यादा आहे ती आहे.
हम्म.
आता आपण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींकडे बघतो, मी एंड युजर आहे, मी एक नागरिक आहे, शेतकरी आहे, सामान्य माणूस आहे, मला तर माझ्या गावात काय होणार, माझ्या शहरात काय होणार हे पाहिजे.
बरोबर.
तर आता त्याच्या अनुषंगाने काही ठिकाणी प्रयत्न सुरू झालेले आहेत, काय असेल परिस्थिती वगैरे किंवा ओव्हरऑल तुमच्या भागात कसं असेल, मग आपण त्या अंदाजाच्या आधारावर आपल्यालाही आपला अनुभव असतो, आपल्या आधीच्या पिढ्यांनी आपल्याला काय दिलेलं ज्ञान असतं, त्यांचे अनुभव असतात, ह्याचा उपयोग केला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
कारण तुम्ही जर अपेक्षा केली की माझ्या गावात नेमकं काय घडणार आहे सांगा, तर ते आत्ता शक्य नाही आहे. आणि कोण जर असं सांगत असेल की मी सांगतो महाराष्ट्रातल्या सगळ्या गावांचं, तर लक्षात घ्यायचा हा बोंदू बाबा आहे.
हम्म. हम्म, बर.
हां, त्यामुळं आपण आपला एक जो कॉमन सेन्स असतो, आपलं जे परंपरागत ज्ञान असतं, आपल्या वाडवडिलांनी आपल्याला दिलेलं किंवा आपल्याला असलेलं, ते वापरणे आणि हवामान विभागाच्या अंदाजाचा उपयोग करून घेणं. हे आता अजून एक हवामान विभागाने हे केलं पाहिजे, काय सुधारणा केली पाहिजे, ती म्हणजे लोकल लेवलला येणं, ती यंत्रणा वाढवण्याचे काम चालू आहेत, पण ते हळूहळू होणार आहे, ते काय लगेच एका रात्रीत बदलणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण दुसरी गोष्ट, आता हे स्वयंघोषित तज्ज्ञ ह्यांचा ह्यांच्यावर लोकांचा विश्वास बसतो आणि वेधशाळेवर नसतो.
हम्म. बसत नसतो. हा.
आपण जर वस्तुस्थिती बघितली तर वेधशाळा ही वैज्ञानिक पद्धतीने जे काय आहे ते देते आणि हे तसं नाहीत करत.
हम्म.
मग हे का होतं, इथं भाग येतो कम्युनिकेशनचा, तुम्ही लोकांपर्यंत कसे पोहोचता त्या बाबतीत मात्र सुधारणा करण्याला वाव आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ते जर करू शकला हवामान विभाग किंवा ह्या ज्या यंत्रणा, आणि हवामान विभागाला आपल्याला व उचलून धरायचं कारण नाही, का?
कारण नाही.
कारण त्यांच्याकडे ती यंत्रणा आहे म्हणून आपण त्यांच्यावर भरोसा ठेवतोय.
हम्म, हम्म.
म्हणजे काय आपला हवामान विभागाशी काही हितसंबंध आहेत किंवा काय आहे, हा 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 हां, असं काहीच कारण नाही.
<laughs> असं वाटायचं बघणाऱ्याला.
पण ती यंत्रणा मग हवामान विभाग किंवा एखादी प्रायव्हेट यंत्रणा जर उभी राहिली, लोकांनी राज्य शासनाने समजा असं काही उभं केलं किंवा काही चार कंपन्या एकत्र येऊन त्यांनी उभं केलं असं एवढं मोठं जाळं, तर आपण त्यांच्यावर भरोसा ठेवू.
बरोबर.
पण आत्ता तसं कुठं नाही, म्हणून आपण हवामान विभाग म्हणतोय. तर त्यांनी ते जे काही करतात हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, त्यांच्या भाषेत पोहोचवलं पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
हे जे सो कॉल्ड तज्ज्ञ म्हणतो ना, ते कम्युनिकेशनला चांगले असतात.
हम्म, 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 हम्म.
लोकांना कुठली भाषा कळते बरोबर त्या भाषेत देणार.
लोकांच्या भाषेत भाषण देणार.
हां, पण काय देतोय हे माहीत नाही त्या भाषेत.
हम्म. माहीत माहीत नाही.
तर हवामान विभागाने सुद्धा अशा प्रकारच्या कम्युनिकेटर्सचा उपयोग करून घेऊन, म्हणजे असे नव्हे, त्यांनी कशा प्रकारे संवाद साधू शकतो लोकांशी, लोकांना विश्वासात कसं घेऊ शकतो.
हम्म. हम्म.
कारण हे सगळं कशासाठी करतायत ते, काय त्यांना ते करून काय करणार, शेवटी तुमच्या माझ्यासाठीच केलं पाहिजे ना त्यांनी.
बरोबर आहे.
तर मग तुमच्या माझ्यापर्यंत ते जर त्यांच्या भाषेत पोहोचत नसेल तर मग करून काय उपयोग आहे.
उपयोग आहे.
त्याच्यामध्ये सुधारणा करण्याला प्रचंड वाव आहे.
हम्म.
ते जर केलं तर मला वाटतं मग ही जी गॅप आहे,
आणि हे स्वयंघोषित हवामान तज्ञ जे आहेत ते त्यांची
हा म्हणजे त्यांची त्यांची जागा लोकच त्यांना दाखवतील. हां, म्हणजे कोणी असं हे देण्याबद्दल काहीच वाद नाही, म्हणजे देऊ नये का हवामान विभागाशिवाय इतर कोणी, जरूर द्यावा, पण त्यांनी हे लोकांना क्लिअर करावं की बाबा माझ्या मर्यादा आहेत, मी यांचा डेटा घेतोय किंवा मी माझ्या ह्या ह्या पद्धतीने सांगतोय, हे जाहीर करावं.
दाखवतील. हम्म. बरोबर आहे. हम्म.
म्हणजे लोकशाहीमध्ये दुसरं कोणीच बोलायचं नाही असं नाही चालणार, पण तुम्ही ते मग लोकांना क्लिअर केलं पाहिजे, कारण लोक तुमच्यावर विश्वास ठेवतायत, त्याच्यानुसार त्यांची कामं करतायत आणि त्यांचे लॉसेस होत आहेत ना.
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्यांचं सगळं पीक असेल किंवा इतर नियोजन हे कोसळत असेल तर तुम्ही जबाबदारीने बोललं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे मी कसं देतोय, का देतोय, त्याच्या मागं काय शास्त्र आहे, त्याच्या मागं काय डेटा आहे, त्याच्या मागं मी काय मॉडेल वापरतोय.
हम्म.
हे जाहीर न करता मला मनाला आलं म्हणून दिलं असं कसं चालेल?
बरोबर.
लोकांचे स्टेक आहेत ना त्याच्यामध्ये.
बरोबर.
एवढं एवढं जर प्रामाणिकपणा तुमच्यापर्यंत असेल तर मग जरूर द्या, पण ते न करता मी नुसतंच मला स्वतःला देव बनवून घ्यायचं हे नाही चालणार. लोकांचे सगळे लॉसेस होत आहेत ना, म्हणून. नाही तर काय आपल्याला त्यांच्याबद्दल काही ना प्रेम ना द्वेष काय कारण आहे ना. पण हे जर अशी परिस्थिती असेल तर मग आपण बोललं पाहिजे, म्हणून आपण हा विषय बोलतोय.
या भागामध्ये सर तुर्तास आपण इथेच थांबतोय. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंका जरी असतील तर त्याचीही उत्तरं देण्यासाठी आपल्याकडे हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे सर तयार आहेत. त्याच्यामुळे तुमचे जे काही प्रश्न असतील, आडवे तिडवे, तुमच्या शंका कसल्याही पद्धतीच्या असतील तर त्या नक्की विचारा. त्याच्यावरती प्रश्नाचे ते उत्तर देण्याचा प्रयत्न आपण नक्कीच सरांकडून घेणार आहोत त्याची उत्तरं. तर सर तुर्तास आपण इथंच थांबूयात. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.